विशाळगड येथील दगडफेक करून समाजविघातक कृत्य करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी Dharashiv जिल्ह्यातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. मात्र या घटनेकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दखल न घेतल्यानं मुस्लिम समाज मात्र नाराज असल्याचं दिसून येत आहे.
Dharashiv जिल्ह्यातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे. काय एकंदरीत आज तुमची प्रामुख्याने मागणी आहे?
14 तारखेला विशालगडावर जी घटना झालेली आहे, विशालगड अतिक्रमणमुक्त एक मोहीम आखण्यात आली होती तेथील स्थानिक पुढाऱ्यांच्या मार्फत. परंतु त्या मोहिमेच्या अगोदर तेथे जे विशालगडापासून 4 किलोमीटर लांब छोट्या छोट्या वस्त्या आहेत, एक गजापूर म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये एक 60-70 लोकांचा जातीवादी संघटनांच्या कार्यकर्ते, ते गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा एक जमा जमून तेथे जे मुस्लिम समाज गरीब कुटुंबातील लोक आहेत त्यांच्यावर त्यांचे दुकानं आहेत, त्यांचे जो व्यवसाय आहे, त्यांच्या गाड्या आहेत, त्यांचे धार्मिक स्थळ आहे आणि तेथील जे गरीब कुटुंब लोक आहेत त्यांच्या घरावर तेथील गुंडांनी भ्याड हल्ला करून त्यांना अमानुष तिथं मारहाण करण्यात आलेली आहे आणि ते एक दहशत तिथं निर्माण केलेली आहे. आणि वारंवार अशा घटना त्या कोल्हापूर भागामध्ये घडत आहेत. खासकर मुस्लिम समाजाला टार्गेट करून तिथं असे भ्याड हल्ले समाजावर होत आहेत. जे भ्याड हल्ला करणारे जे गुंड आहेत, जे कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही संघटनेचे असो, त्यांच्यावर शाहू फुले आंबेडकर जो आपला MAHARASHTRA आहे, पुरोगामी MAHARASHTRA आहे, या देशामध्ये असे अल्पसंख्याकांवर हल्ले होणं हे चुकीचं आहे. MAHARASHTRAत घडू नये.
एकंदरीत संभाजीराजेंना काय आव्हान करणार आहात, या घटनेचं कसं पाहतात?
<clears throat> Chhatrapati Shivaji महाराजाचे वंशज आहेत. शिवाजी महाराजांनी शेवटच्या माणसाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यांचे वंशज म्हणून त्यांनी जे आहे की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा जो आहे सामाजिक सलोखा जो आहे, विचार जो आहे तो त्यांनी जोपासावा. त्यांनी अशा प्रकारची जे आहे ना की एक म्हणजे आतंकवाद पसरून गोरगरीब मुसलमानावरती अन्याय करून, गोरगरीब मुसलमानावर दहशत निर्माण करून त्यांची घरं जाळून असा जो जो एक प्रकार केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. ते ते स्वतः समजदार आहेत, स्वतःला छत्रपती म्हणून संबोधून घेतात, तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं आकलन करावं असंच आम्ही त्यांना त्या ठिकाणी त्यांना एक संदेश देऊ इच्छितो.
ते आदराने वरी ठेवा म्हणून सांगितलं होतं. तर त्यांचे वंश, त्यांचेच मानणारे हे लोक मुस्लिम समाजाला मारतात, हे एक फार निषेध आहे, फार निषेध आहे, निषेध आहे. शिवाजी महाराजाचे कार्याचा निषेध आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी शिवाजी महाराजाच्या कार्यावर चालावा, तर हा देश फार मजबूत चालेल.
एकंदरीत युवकांच्या माध्यमातून काय एकंदरीत हे सरकार जे पाऊल उचललं, कसं पाहता येईल?
सबसे पहले मैं सबसे बड़ी शर्म की बात यह है कि इतना बड़ा दंगल जो हिंसा हुई है और महाविकास आघाड़ी का एक भी नेता इसके ऊपर ना एक अल्फाज बोल रहा है, ना एक स्टेटमेंट देने को तैयार है. दूसरी बात मैं ये कहना चाहूँगा कि पूरे देश में 6,64,000 गांव है. अगर अतिक्रमण निकालने का प्रोसेस, अगर दंगा है तो कॉन्स्टिट्यूशन की ज़रूरत नहीं है. तीसरी बात मैं ये पूछना चाहूँगा, बाबा साहेब अम्बेडकर ने कॉन्स्टिट्यूशन में आर्टिकल 18 एबॉलिश ऑफ टाइटल रखा है, तो किस बात का जो प्रिविलेज है वो संभाजी राजे को दिया जा रहा है? तीसरी बात ये है कि आर्टिकल 14 इक्वालिटी बिफोर लॉ का जो है वो वायलेशन हो रहा है. सिर्फ गुना दाखिल करके उन पर काम नहीं चलेगा. मुसलमानों के साथ इंसाफ तब होगा जब उन्हें अरेस्ट करके उन पर कड़ी कार्रवाई की जाएगी. और सबसे बड़ी बात तो ये है कि इस लोकसभा इलेक्शन में मुसलमानों ने जो भर भर कर वोट दिए है महाविकास आघाड़ी को, उसका एहसान इनको रखना चाहिए और उसके खिलाफ कड़ी निंदा करनी चाहिए.